पाणी फाउंडेशन महिला शेतकरी गटाचा अभ्यास दौरा संपन्न. तालुका समन्वयक संघपाल वाहुर वाघ यांचे मोलाचे मार्गदर्शन. पाणी फाउंडेशन सत्यमेव जयते फार्मर कप स्पर्धेत सहभागी बार्शी टाकळी तालुक्यातील शेतकरी गटांनी अकोट तालुक्यातील खापरवाडी बुद्रुक येथील प्रयोगशील शेतकरी आदरणीय जगनभाऊ बगाडे यांच्या शेतातील जैविक कुंपण, निवडुंग किंवा कॅक्टरस पेरकूट पाहणी कार्यक्रमांमध्ये अभ्यास दौरा करण्यात आला. 18 शेतकरी गटांनी 165 शेतकऱ्यांनी सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष अशोकराव चौधरी हे सेवानिवृत्त तालुका कृषी अधिकारी होते, तर प्रमुख उपस्थिती म्हणून पाणी फाउंडेशनचे विभागीय समन्वयक उज्ज्वल बोलवार सर, आदरणीय तुषार सर, उपविभागीय कृषी अधिकारी अकोट, सत्कारमूर्ती युवा उद्योजिका कांचन चौधरी मॅडम, संचालिका रक्षा तेल घाणा अकोट, आदरणीय जगनभाऊ बगाडे साहेब, प्रयोगशील शेतकरी रामेश्वर उंडाळ चेलका, संघपाल त्रिशिला अरुण वाहुरवाघ, विद्याताई भारत आकोडे, प्रशांत देवळे, सिद्धेश उंबरकर, जीवन गावंढे, हितेश सरप, सौ शिला अनिल खंडारे उपस्थित होते. यावेळी बार्शी टाकळी तालुक्यातील शेतकरी गटांना पेरकूट निवडुंग बाबत माहिती दिली. प्रत्यक्ष शेतामध्ये पाहणी केल्यानंतर गटातील निमंत्रक व सदस्य यांनी आश्चर्य व्यक्त केले. ही वनस्पती पूर्वी आपल्या गावामध्ये होती आणि आता ही संपुष्टात आलेली आहे. या वनस्पतींचे किती महत्व आहे याचे महत्व जाणून घेतले. प्रयोगशील शेतकरी जगनभाऊ बगाडे यांच्याकडून हे पेरकूटचं बेणं घेऊन जाणार बाबत याबाबत प्रत्येक गटांनी आपले मनोगत व्यक्त केले. जगनभाऊ बगाडे यांनी आपल्या 35 एकर शेतीला या निवडुंग ट्रॅक्टरचे जैविक कुंपण लावलेले आहे. त्यामुळे आता वन्य प्राण्यांचा त्रास शून्य झाला असून इतर शेतकऱ्यांनी सुद्धा जैविक कुंपणाचा अवलंब करावा असे त्यांनी आवाहन केले. या कार्यक्रमांमध्ये अकोट येथील रक्षा तेल घाणीच्या संचालिका कांचन अशोकराव चौधरी यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कांचन चौधरी ह्या रक्षा तेल घाणीच्या माध्यमातून तेल व इतर खाद्यपदार्थ तयार करून युवा महिला उद्योजक म्हणून पुढे येत आहे. त्यानिमित्त त्यांचा पाणी फाउंडेशनकडून सत्कार करण्यात आला. अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.